जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा येथील अवंतीपुरा भागामध्ये सीआरपीएफ जवानांवर मोठा दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये चव्वेचाळीस जवान शहीद झाले. तर या शहीद जवानांमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील जवान संजय राजपूत आणि लोणार तालुक्यातील चोरपांगरा येथील नितीन राठोड हे दोघे शहीद झाले. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत आमचे N T V news मराठीचे मलकापूरचे प्रतिनिधी समाधान सुरवाडे. तर समाधान, या दहशतवादी हल्ल्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यानं दोन सुपुत्र गमावलेत. या घटनेचे जिल्ह्यात कशा प्रकारे पडसाद उमटलेत आणि जिल्ह्यात सध्या काय परिस्थिती आहे?
मंजू, नक्कीच काल झालेल्या काश्मीर येथील पुलवामा या गावामधील भ्याड हल्ला हा खरोखर निंदनीय आहे. या भ्याड हल्ल्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या दोन जवानांचा समावेश आहे. मलकापूर शहरामधील असलेले संजय राजपूत या ठिकाणी त्यांच्या घराजवळ आपण आलेले आहेत. काल झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये त्यांना वीरमरण आलेले आहेत. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील लोणार या गावात असलेले चोर पांगरा या गावामधील नितीन राठोड यांनासुद्धा या ठिकाणी वीरमरण आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यावर एक प्रकारची शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. मलकापूर शहरामध्ये आपण आलेले आहोत. संजयजी ठाकूर यांच्या घरासमोर आपण आलेले आहोत.
मलकापूर येथील शहीद जवान संजय राजपूत हे सीआरपीएफ मध्ये होते. मात्र पुलवामा येथील अवंतीपुरा भागात दहशतवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यात ते शहीद झाले. या घटनेनं संपूर्ण मलकापूर शहरावर शोककळा पसरली आहे. शहीद जवान संजय राजपूत बटालियन एकशे पंधरा मध्ये कार्यरत होते. त्यांना एकूण तीन भाऊ होते आणि एक बहीण आहे. त्यातील एक भाऊ अपघातात मृत्यू झालाय. सध्या दोघे भाऊ आहेत. तर संजय राजपूत यांना दोन मुले असून मुलगा जय बारा वर्ष आणि शुभम अकरा वर्षाचा आहे. संजय राजपूत यांचा जन्म आठ मे एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये झाला असून त्यांचं प्राथमिक शिक्षण मलकापूरच्या नूतन विद्यालयात झालं, तर माध्यमिक शिक्षण जनता विद्यालयात झालं. शाळेत ते एनसीसी मध्ये सहभागी असताना देशाचं रक्षण करण्यासाठी जायचं हे त्यांच्या मित्रांना ते नेहमीच सांगत. त्यांचा स्वभाव मनमिळाऊ होता.
संजय राजपूत यांची तीन नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव ला त्रिपुरामध्ये पहिली पोस्टिंग झाली. ते वयाच्या तेविसाव्या वर्षी भरती झाले होते आणि आता सीआरपीएफचे वीस वर्ष पूर्ण झाले होते. मात्र त्यांनी पाच वर्ष वाढवून घेतले. देशासाठी काहीतरी करण्याची संजय यांची इच्छा होती, तर संजय राजपूत यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यात ते शहीद झाले. या भ्याड हल्ल्याची माहिती संजय राजपूत यांच्या नातेवाईकांना मिळाल्यानंतर नातेवाईक भावूक झाले. या घटनेमुळे नातेवाईकांसह मलकापूर शहरावर शोककळा पसरली असून जवानांचं स्मारक बांधण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. तर ज्या शाळेत शहीद जवान संजय राजपूत यांनी शिक्षण घेतलं त्या शाळेत देखील त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
काल दुपारी काश्मीरमध्ये जो आतंकी हल्ला झाला त्यात आमच्या माझ्या वार्डातला, मलकापूर शहरातला आमचा चांगला मित्र संजय सिंग भिकमसिंग राजपूत दीक्षित हे शहीद झाले आहे. एकदम चांगला मुलगा, देशाची सेवा करणारा आणि लहानपणापासून देशाशी प्रेम करणारा असा व्यक्तिमत्व होतं त्याचं. नेहमी लोकांना अडीअडचणीत साथ देणारा असा कार्यकर्ता होता तो. आणि जेव्हा त्याचं मिलिटरीमध्ये सिलेक्शन झालं त्याचवेळी तो सांगत होता की भैया हम कुछ तो भी करके दिखाएंगे देश के लिए. परंतु फार दुःखाने सांगावं लागतं की एक मा म्हणजे पाठीमागून त्याच्यावर हल्ला झालेला आहे. जर समोर समोर झाला असता तर नक्की त्यांनी काहीतरी देशासाठी घडवून आणलेलं असतं. आज मलकापूर शहर, संपूर्ण शहर, मलकापूर तालुका त्याच्या दुःखात सामील आहे. एक वीरमरण त्याला प्राप्त झालेलं आहे.
माझं नाव सुधाकर तायडे. संजय हा माझा मित्र होता. त्याच्या जाण्यामुळे त्याचा स्वभाव हा जो आहे हा मनमिळाऊ होता आणि त्याच्या परिवारावर जो आघात झालेला आहे, हा हे दुःख जे आहे हे सहन करण्याच्या पलीकडे आहे. आणि हा जो प्रकार आहे हा आमची विनंती आहे भारत सरकारला की नेहमी नेहमी अशा प्रकारचे हे जे वार होत राहतात याचा कधीतरी संवेदना व्यक्त करून याची प्रतिकार करावा. फक्त मीडियामध्ये जाऊन आणि दोन शब्द बोलून यात काही अर्थ नाही आहे.
संजू हा लहानाचा मोठा माझ्यासमोर झाला, आमच्यासोबतच खेळला, उठला, बसला आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये तो सी आर पी एफला भरती झाला नागपूर येथे. अतिशय मनमिळाऊ मुलगा होता. त्याच्या आम्हाला जेव्हा माहीत पडलं की हा हल्ला झाला आणि एकशे पंधरा बटालियन तिथे होती, त्या बटालियनचा तो एक भाग होता, तो एक त्यातला सोल्जर होता आणि आम्हाला फार वाईट वाटलं. जेव्हा आम्ही नऊ वाजेला सर्व सर्च केलं तेव्हा आम्हाला ती लिस्ट भेटली. त्या लिस्टमध्ये दोन संजय सिंग होते, एक संजय सिंग बटालियन नंबर एकशे सतराचा आणि एक बटालियन एकशे पंधराचा. जेव्हा आम्ही नागपूरमध्ये सर्च केलं तेव्हा आम्हाला माहीत पडलं की आमचा शेजारी आता ह्या आपल्या आयुष्यातून उठून गेला आहे, आपल्या मित्रपरिवारातून, आपल्या घरातून सर्व उठून गेला आहे.
आम्हाला अतिशय वाईट वाटत आहे या घटनेचं. हा हल्ला जो झाला, या हल्ल्याचा भारत सरकारने जरूर बदला घ्यायला पाहिजे.
माझं नाव अनिल सिंह देवीसिंह गैरवार. मी मलकापूर काशीपुरा इथं राहतो आणि माझे माझे म्हणजे जिजाजी म्हणून जे आहे ते संजय सिंग भिकमसिंह दीक्षित राजपूत यांचा तिथे प पुलवामामध्ये जे काल आतंकी हमला झाला तिथे त्यांचं हे झालं, तर असं आम्हाला माहीत पडलं. पण एवढंच म्हणावं लागेल की चौ चौवेचालीस के बजाय चार सौ चालीस का बदला लेना ज़रूरी है. ये सबसे बड़ी बात है. जब तक राजकारण राजकारण की जगह, लेकिन कोई भी व्यक्ति को किसी को भी अगर कुछ बातों का ये हो रहा है तो उसका बदला लेना ज़रूरी है, बस.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील चोरपांगरा येथील नितीन शिवाजी राठोड यांचा देखील या घटनेत दुर्दैवी अंत झालाय. नितीन राठोड यांच्या पश्चात पत्नी वंदना राठोड, मुलगा जीवन आणि मुलगी जीविका, तर आई सावित्रीबाई राठोड आणि वडील शिवाजी राठोड, तसेच भाऊ प्रवीण आणि दोन बहिणी असा नितीन राठोड यांचा परिवार आहे. दहशतवादी हल्ल्यात नितीन राठोड शहीद झाल्यानं त्यांच्या लोणार तालुक्यातील चोरपांगरा या गावावर मोठी शोककळा पसरली आहे. या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा संपूर्ण देशभरातून तीव्र निषेध करण्यात येतोय. तर आता भारत या दहशतवाद्यांचा कसा आणि कधी बदला घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी Samadhan Surwade, N T V news Marathi, Malkapur, Buldhana. Jammu काश्मीरमधील पुलवामा येथे भारतीय लष्करावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सर्व भारतीय वीर जवानांना सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन. अभिवादक राहुल गोसावी आणि नितीन गोसावी, जय गजानन ऑटो डील, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.